ॲडव्होकेट नकुल पार्सेकर सातत्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, उपक्रमशील जे आहेत, उपक्रमशीलता जी आहे त्याला दाद देणार आणि जिथे कुठे काही चुकीचं असेल तर ते कानटोचण्याचं सुद्धा काम करतात. अ, आपण ॲडव्होकेट पार्सेकरांना विचारूया. पार्सेकर साहेब, तुम्हालाही नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
खऱ्या अर्थाने आज तुमचे मित्र असतील, आपले सगळ्यांचे मित्र आहेत, तारे साहेबांनी फार मोठे अ, म्हणजे आव्हान हे येते आणि ते मोठं आव्हान पेलण्यात ते आता यशस्वी ठरणारच. पण एक अं, कोकणी माणूस जो आहे, कोकणी बाणा जो आहे, तो किती खंबीरपणे, किती डेअरिंगबाज आहे, या सगळ्या अ, प्रवासात तुम्ही त्यांचे साक्षीदार आहात, काय सांगाल?
खरं तर नंदू पारी आणि तारी आणि परिवाराने या दोन हजार पंचवीसच्या नववर्षाचं स्वागत एक वेगळी संकल्पनेची मुहूर्त रोड, ती सुद्धा सावंतवाडी संस्थांच्या एकोणीसावे प्रतिनिधी रिप्रेझेंटेटिव्ह यांच्या शुभहस्ते केलेलं आहे, याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. नंदू तारी हे सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन व्यावसायिक महासंघाचे आमचे पदाधिकारी आहेत. मी त्याचा जिल्ह्याचा सेक्रेटरी आहे. गेले पाच सहा वर्ष सातत्याने आम्ही संपर्कात होतो आणि इथं तुम्ही हा सगळा परिसर पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल की ग्रामीण पर्यटन आणि कृषी पर्यटन याची अतिशय चांगली सांगड नंदू तारीने या ठिकाणी घातलेली आहे.
वा.
यामागे त्यांचे खूप कष्ट आहे आणि मला या ठिकाणी नमूद करायला आणखी एका गोष्टीचा आनंद होतोय की नंदू तारी हे स्वर्गीय जे ता- नाना तारी होते, नाना तारी म्हणून त्यांना सगळे हाक मारायचे, ते प्रसिद्ध होते. हे फार मोठं समाजवादी परिवारातलं या जिल्ह्यातलं एक रत्न म्हणायला हरकत नाही, ज्यांच्यावर संस्कार एस एम जोशी, त्यानंतर जॉर्ज फर्नांडिस, मधुसाहेब दंडवते या सगळ्या समाजवादी परिवारातील लोकांच्या सहा सहा- सहवासात राहिल्याने एक वेगळे संस्कार झाले.
सहवास.
एक आदर्श राजकारण त्यांनी समाजवादी परिवाराच्या वतीने केलेलं होतं आणि म्हणून त्यांचे सुपुत्र ही एक चांगली पार्श्वभूमी, चांगले संस्कार असलेल्या एका वडिलांचे सुपुत्र ही एक त्यांचं एक बॅकग्राऊंड आहे. त्यामुळे निश्चितपणे या सगळा संकल्प ते पूर्णत्वास देत असताना आणि हा नवीन पर्यटनाचा प्रकल्प राबवत असताना वडिलांची पुण्याई निश्चितपणे त्यांना फळाला येईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आम्ही पर्यटन व्यावसायिक महासंघाच्या वतीनं अशी जी माणसं काहीतरी इनोट इनोव्हेटिव्ह घेऊन जिल्ह्याच्या विकासासाठी धडपडत असतात त्यांना आम्ही शंभर टक्के साथ देत असतो. ते आमचे पदाधिकारी आहेत, याचाही आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे. आणि या ठिकाणी मी जे सगळे एक सूचना करू इच्छितो किंवा एक अ, विनंती करू इच्छितो नंदू तारींना की इथं तुम्ही हे साधारण परिसर पाहिला, एवढा प्रचंड मोठा परिसर आहे, मोठ्या प्रमाणात ही तुमच्याकडे जागा उपलब्ध आहेत. तुम्ही जर एक मेडिटेशन सेंटर सुरू केलं तर त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळेल आणि त्याची गरज आहे. आज पुणा, मुंबई, नाशिक यासारख्या महानगरातले जे ताणतणावाखालचे जे लोक आहेत, ज्यांच्याकडे पैसा आहे पण एक तासाचंही स्वास्थ्य त्यांना नाही आहे, अशी माणसांची पावलं निश्चितपणे तुमच्या प्रकल्पाकडे वळतील.
नक्की.
मेडिटेशन सेंटरसाठी मेडिटेशन करणारी ठराविक अ, ग- शिक्षण पद्धतीचा अवलंब केणारी काही माणसं लागतील, तर ती माणसं पुरवण्याची जबाबदारी माझी आहे, त्याची तुम्ही चिंता करू नका. पण तो एक तुम्ही विचार करा, या नवीन वर्षात हा तुम्ही जो नवा संकल्प केलेला आहे, तुमचे कष्ट गेले सात आठ वर्ष मी माझ्या डोळ्यांनी पाहतोय, ते निश्चित फळाला येतील. श्रीदेव पाटेकर आणि या सोनुर्लीची जी माऊली आहे, ही माऊली तुम्हाला निश्चित या प्रकल्पात यश देईल, ती देवो अशी प्रार्थना करतो. या ठिकाणी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला बोलवलं आणि या तुमच्या समारंभामध्ये सहभागी करून घेतलं, याबद्दल तुमचे आभार मानतो. धन्यवाद.